नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजची लाईव्ह ही आपलं मन शांत करण्यासाठी, घरात सुख शांती आणण्यासाठी आणि आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी श्री स्वामी समर्थांचे तीन प्रचंड शक्तिशाली तोडगे सांगणार आहे. जे कुणी हे तोडगे श्रद्धेने करेल त्याचे आयुष्य नक्कीच बदल करेल. आज मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत हे तोडगे सांगणार आहे. लाईव्हला जॉईन होत असाल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचा कमाल प्रभाव. मित्रांनो, स्वामी समर्थ यांचा पहिला तोडगा सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. आपण उठतो तेव्हा मनातले व्हायब्रेशन खूप सेन्सिटिव्ह असतात. जगभरातील सिद्ध संत सांगून गेले, सकाळची पहिली ऊर्जा तुमचं नशीब ठरते. म्हणून स्वामी समर्थ म्हणतात, नामस्मरणात सर्व शक्ती दडलेली आहे. डोळे उघडू उघडू नका, पलंगावरच एकवीस वेळा मनात म्हणा श्री स्वामी समर्थ. यामुळे घरातील निगेटिव्ह एनर्जी निघते, दिवस शांततेने सुरू होतो, पैशाचे अडथळे सुटायला सुरुवात होते, मन शांत, स्थिर आणि सकारात्मक होतं. हा तोडगा सातत्याने एकवीस दिवस करा, स्वतःलाच बदल दिसायला लागेल.
श्री स्वामी समर्थ. उपाय क्रमांक दोन, दरवाजाजवळ दीप लावा. हा तोडगा मी स्वतः अनेक लोकांना सांगितला आहे आणि त्यांनी सात दिवसात बदल अनुभव घेतला आहे. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान घराच्या प्रवेशद्वारासमोर छोटासा दीप लावा. दाराकडे तोंड करून एक मिनटं श्री स्वामी समर्थांचे नाव घ्या. या तोडग्याने घरातील भांडणं कमी होतात, पैशाचे मार्ग हळूहळू उघडतात, घरात पॉझिटिव्ह वाढते, व्याधी, संकट, अडथळे कमी होतात. लाईट म्हणजे प्रकाश आणि जिथे प्रकाश जातो तिथे तिथूनच अडचणींची सावली पळून जाते. हा तोडगा अतिशय प्रभावी आहे. जे लाईव्हला जॉईन झाले आहेत त्यांनी लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंटला कमेंटमध्ये टाका. अन्नपूर्ण ताटवा दोन सॉरी अन्नपूर्ण तोडगा दान तोडगा. हा तोडगा स्वामी समर्थ यांनी स्वतः सांगितला आहे. आठवड्यातून एकदा एक मूठ तांदूळ, मूग किंवा कोणतेही धान्य स्वामींच्या नावाने दान द्या. दान करताना म्हणा, स्वामी माझ्या घरातील दरिद्री दूर करा. या तोडग्यातील महत्त्व हे की अन्नदान हे प्रत्यक्ष कर्म आहे. शब्दांपेक्षा कर्माची ऊर्जा जास्त परिणाम देते. यामुळे पैसा स्थिर राहतो, अडचणी दूर होतात, घरची परिस्थिती सुधारते, भाग्य वाढते. एक मूठ धान्य, पण त्याचा आशीर्वाद हजार पटीने परीत परत येतो. मित्रांनो, स्वामी समर्थांचे हे तीन तोडगे अकरा दिवस सतत करा. श्रद्धा असेल, मन स्वच्छ असेल तर नक्कीच तुमचं आयुष्य बदलू शकतं. या तोडग्यामध्ये चमत्कार आहेत, पण चमत्कार श्रद्धेनेच घडतो. जर लाईव्ह आवडली असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ लिहा. उद्या परत नवीन लाईव्ह घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना सुख, समृद्धी आणि शांती लाभो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.